नमस्कार मंडळी, साहित्य प्रभामध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. खूप सुंदर कविता आहे, लेखक अज्ञात आहेत. कालाय तस्मै नमः. वर्ष अशीच सरतात, आमचे संसार फुलू लागतात आणि बघता बघता आमचे आईबाप म्हातारे होतात. हौस मजा जेवणखाण त्यांचं आता कमी होत चाललंय, पण फोनवर सांगतात आमचं अगदी उत्तम चाललंय. अंगाला सैल होणारे कपडे गुपचूप घट्ट करून घेतात. वर्ष अशीच सरतात, बघता बघता आमचे आईबाप म्हातारे होतात. कोणी समवयस्क गेल्याच्या बातमीने हताश होतात. स्वतःच्या पथ्य पाण्यात आणखीन थोडी वाढ करतात. आमच्या खाण्यापिण्याच्या सवयीवर नाराज होतात. वर्ष अशीच सरतात, बघता बघता आमचे आईबाप म्हातारे होतात. आधार कार्ड, पॅन कार्ड जीवापाड सांभाळतात. इन्कम टॅक्सच्या भीतीने कावरेबावरे होतात. मॅच्युअर झालेली एफ डी नातवासाठी रिन्यू करतात. वर्ष अशीच सरतात, बघता बघता आमचे आईबाप म्हातारे होतात. पाठदुखी, कंबरदुखीच्या तक्रारी एकमेकांकडे करतात. ॲलोपॅथीच्या साईड इफेक्टची वर्णने करतात. आयुर्वेदावरचे लेख वाचतात. होमिओपॅथीच्या गोळ्या खातात. वर्ष अशीच सरतात, बघता बघता आमचे आईबाप म्हातारे होतात. कालनिर्णयाची पान उलटत येणाऱ्या सणांची वाट बघतात. एरवी न होणाऱ्या पारंपरिक पदार्थांची जय्यत तयारी करतात. आवडीने जेवणाऱ्या नातवाकडे भरल्या डोळ्याने पाहतात. वर्ष अशीच सरतात, बघता बघता आमचे आईबाप म्हातारे होतात. माहीत आहे हे सगळं आता लवकरच संपणार, जाणून आहोत. हे दोघेही आता एका पाठोपाठ जाणार. कधीतरी तो अटळ प्रसंग येणार. काळ असाच पळत राहणार, वर्ष अशीच सरत राहणार. बघता बघता आम्ही देखील असेच आमच्या मुलांचे म्हातारे आईबाप होणार. कवी अज्ञात. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.